थांब.
चॉकलेट देतो.
बाई, कसं केलं गं ना? काढून दे बरं अनन्याला.
माझे हात सगळे चिकट झाले.
तिला हवंय ना पण चॉकलेट त्रिशिकाला. थोडीच दे तिला.
हात लय चिकट झाले.
काय चांगलं नाही लागायचं तेवढं. तिला पाहिजे ना पण.
ए जेली आहे ते जेली. चॉकलेट काय खोटं बोललो. आवडते.
हे खात नाही म्हणते, खात नाही म्हणते अनन्या, खात नाहीये.
मग माझं मला कशी नको कशाला.
इथे बसू हिला. मस्ती खेळते ती. जाऊ दे.
टिशू टिचू.
हा.
चल पप्पा पशी, चल पप्पा.
नको मला बाबा चॉकलेट, ते तुझ्यावाली तूच खा.
अरे त्रिशूला दे.
जेली मला नाही आवडत.
आवडते जेली.
काय आवडते?
हे जेलीवाली चॉकलेट.
खेळ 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 खेळ.
मम्मी, कॉम्पिटिशन होता.
ए त्रिशू, अ? काय
मला पाहिजे आता.
अनन्या, तिला काढून दे की. आ?
काय काढू का?
नाही म्हणते का? मला ते स्वेटर नको वाटायले ग. घालून घे टोपी, घालून घे टोपी. घालू द्या त्याला टोपी. अबेचे पप्पा, टोपी घालू द्या. गाडी चालत. काय रे, जिथं जावं तिथं गाडी खायची. आण तिला इकडे.
माझ्या हातात नजर लागली.
आता ते सांगत ना, एक तास लेट आहे म्हटलं का कशी बघत होती. कालच फोन करते. आता बघून येणार.
आण आण इकडे आण. आणू, आण तिला इकडे.
म्हणून ते आत्या गाडी
आण ग. पप्पा पशीच बसायचं म्हणतो.
तरी हा किती छान आले. तरी ते याच्यामधून आले.
चला अबीर तिकडे जाऊ. ये इकडे. हिंदू, ये इकडे. ये इकडे दाखव. त्रिशा, तू आण तिला इकडे अनन्या. बाई, हे स्वेटरचं काय उगाच मी घेतलं वाटायला. मला नको नको होतं स्वेटर. तर थंडी पण भरपूर आहे गावाकडे. दे फुल देते.
कंपनीमध्ये होता. काय माहिती कधी होता तो आता बाबा पण आहे.
हॅलो, काय? हा, बाय कर, बाय कर सगळ्याला. बाय.
बाबा.
बाबा, बाय बाय. आम्ही भूर चाललो, भूर भूर गावी चाललो आमच्या भूर.
दादा. थांबा. हे बघ.
अनन्या, चल तिथे बसू. अनु, चला. काय पाहिजे?